राजकारणात शब्दांची किंमत नसते असं लोक म्हणतात, पण कधी कधी एखादं वाक्य असं पडतं की संपूर्ण देशाचं राजकारण हादरून जातं. आणि असंच काहीसं घडलंय दिल्लीपासून हजारो किलोमीटर दूर बिहारमध्ये. सध्याची बिहार विधानसभा निवडणूक ही फक्त राज्याची नाही तर दिल्लीतील सत्तेच्या गादीची दिशा ठरवणारी लढाई ठरते. एका बाजूला एन डी ए म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीश कुमार यांच्या आघाडीचं सैन्य आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी, ज्यांनी नुकताच मैदानात मोठा डाव टाकला. त्या डावाचं नाव आहे तेजस्वी यादव. हो, लालू प्रसाद यादवांचा मुलगा, ज्यांच्याकडे संपूर्ण बिहारच्या तरुणाईची नजर लागली. तेजस्वी यादवांना पुढे करून इंडिया आघाडीनं सांगितलंय, हा आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे. हे जाहीर करताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत उभे होते आणि त्यांनी त्या पत्रकार परिषदेत असं एक नाव घेतलं ज्यामुळे महाराष्ट्रातही राजकीय गलबला उडाला. गेहलोत म्हणाले, आमच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव ठरलंय, आता एनडीएने त्यांचा चेहरा समोर करावा, नाहीतर बिहारचं काय होईल हे तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रासारखं. इतकं बोलून ते थांबले, पण त्यांचं महाराष्ट्र म्हणायचा अर्थ सर्वांना कळाला, eknath shinde. गेहलोत म्हणाले, निवडणुकीत मुख्यमंत्री एक असतो, पण निकाल लागल्यानंतर कोणी दुसराच म्हणतो, जसं महाराष्ट्रात झालं. हे ऐकताच पत्रकार परिषदेत बसलेले सगळे रिपोर्टर हसले, पण त्या हसण्यात राजकीय चपलक टोला लपलेला होता. गेहलोतांनी एकनाथ शिंदेंचं नाव घेतलं, पण नेमका निशाणा होता भाजपवर. त्या क्षणी बिहारमध्ये नाही तर दिल्लीपर्यंत सिग्नल गेला. आता आघाडीची रणनीती केंद्र बिहार नाही तर महाराष्ट्रातून प्रेरणा घेणार आहे. इंडिया आघाडीने शिकवलंय, महाराष्ट्रात जे झालं ते बिहारमध्ये होऊ द्यायचं नाही. तेजस्वी यादव यांचं नाव पुढं करून काँग्रेसनं एक गोष्ट स्पष्ट केली, यावेळेस नेतृत्वात गोंधळ नाही, यावेळेस कोण मुख्यमंत्री होणार असा प्रश्न नाही, यावेळेस कोण जिंकणार हा प्रश्न आहे. आता थोडं चित्र स्पष्ट करूया. या एनडीएकडून अजून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला नाही. अमित शहा म्हणाले होते, निवडणुकीनंतर ठरवू, म्हणजे पुन्हा तेच महाराष्ट्र मॉडेल. गेहलोतांच्या या वाक्यानं भाजपच्या कॅम्पमध्ये हल्लाकोल्ह उडाला, कारण त्यांनी घेतलेलं एक नाव eknath shinde, ते आता बिहारमधल्या प्रचार सभांमध्ये इंडिया आघाडीचा नवं शस्त्र ठरणार आहे. संकल्पना स्पष्ट आहे, तेजस्वी यांचा चेहरा पुढे करून इंडिया आघाडीने स्पष्टता दाखवली, तर एनडीएकडून नितीश कुमार यांचं नाव दडपून ठेवण्यात आलंय. भाजपला माहीत आहे नितीश कुमार हे आता मर्यादित लोकप्रिय नेते आहेत, त्यांचं नाव पुढं केलं तर अँटी इन्कम्बन्सी वाढेल, पण जर नाव दडलं तर गेहलोतांसारखे नेते एकनाथ शिंदेंचं उदाहरण देऊन टोचत राहतील. मित्रांनो, बिहारमधल्या राजकारणात गेल्या काही वर्षात काँग्रेस फारशी ताकद दाखवू शकली नव्हती, पण आता रणनीती बदलली आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या अनुभवातून एक महत्त्वाचा धडा घेतला. मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व आधी स्पष्ट करा, नाहीतर निकालानंतर गोंधळ उडतो. या संदर्भात महाराष्ट्रातील घटना आठवते. दोन हजार एकोणीस साली शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली, राज्यात महाविकास आघाडी स्थापन केली, पण निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला नव्हता.
सत्तेच्या समीकरणात बदल झाला आणि शेवटी उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्या अनुभवानं काँग्रेसला जाणवलं, राजकारणात स्पष्टता हाच आत्मविश्वास असतो. गेहलोतांचा अनुभव मोठा आहे. राजस्थानमध्ये त्यांनी अनेक अंतर्गत बंड, बंडखोर आणि दबाव गट सगळं झेललं. त्यामुळे त्यांनी बिहारमध्ये भाषण करताना एकनाथ शिंदेंचं उदाहरण दिलं. हा फक्त उपरोध नव्हता, ही होती एक चेतावणी. त्यांनी म्हटलं, आमच्याकडे मुख्यमंत्री कोण हे स्पष्ट आहे, तुमच्याकडे आहे का? हा प्रश्न फक्त नितीश कुमारांना नाही तर थेट दिल्लीच्या कमांडला विचारलेला होता. दरम्यान महाराष्ट्रातूनही या घडामोडींवर नजर ठेवली जाते. शिवसेनेच्या खासदार उद्धव ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी यांनी सोशल मीडियावर लिहिलं, बिहारमध्ये काँग्रेसने योग्य निर्णय घेतला, महाराष्ट्रात जी चूक झाली ती आता बिहारमध्ये होणार नाही. हा ट्विट छोटा होता, पण त्यानं पुन्हा महाराष्ट्रातील जखमांवर मीठ चोळलं. आता कल्पना करा मित्रांनो, जेव्हा बिहारच्या सभांमध्ये तेजस्वी यादव मतदान करणार तेव्हा त्यांच्या मागं गेहलोत उभे राहतील आणि मंचावरून म्हणतील, आमच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव ठरलंय, पण तुमचं ठरलंय का की पुन्हा महाराष्ट्रासारखं काहीतरी होणार आहे. त्या क्षणी एकनाथ शिंदेंचं नाव पुन्हा गाजताय, महाराष्ट्रात नाही तर बिहारच्या रणांगणात. राजकारणात कधी कुणाचं नाव केव्हा कुठे येईल सांगता येत नाही. eknath shinde महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण आता त्यांच्या नावानं बिहारमध्येही भाजपची कोंडी होणार असं चित्र दिसतंय. कारण राजकारण फक्त मतांनी चालत नाही, ते चालतं प्रतिमा, सिग्नल आणि आठवणींनी. गेहलोतांनी पेटवलेली वात आता बिहारपासून दिल्लीपर्यंत जाणार आणि त्याचे ठिणगे महाराष्ट्रातही दिसतील. पण पुढं काय होईल? खरंच भाजप नितीश कुमारांवर विश्वास ठेवणार आहे का, की पुन्हा एकदा महाराष्ट्र मॉडेल रिपीट होणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.